क्रमांक प्रशांत दादा कोते पाटील यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल प्रभाग क्रमांक अकरा मधून दादा कोते पाटील यांनी आज अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय भव्य मोटरसायकल रॅलीद्वारे त्यांनी प्रभावी शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल करण्यासाठी प्रभाग कार्यालयात दाखल झाले दादा यांच्या उमेदवारीची प्रभागात गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा होती सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या सातत्यपूर्ण आणि उल्लेखनीय कार्यामुळे नागरिकांकडून त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा लाभत आहे स्थानिक नागरिकांचा विश्वास आहे की प्रभागातील समस्यांचा निराकरणासाठी यांनी नेहमी पुढाकार घेतल्याने त्यांना व्यापक समर्थन मिळेल या पाठिंब्याच्या जोरावर ते प्रचंड बहुमतानं विजय होतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे या वातावरणातच आज अखेर दादा कोते यांनी अधिकृतरित्या आपल्या अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक रिंगणात प्रवेश केलाय जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकल मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे मग त्या हा अर्ज दाखल झालेला आहे कशा मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह तीन असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक निवडणुकला आहे आपली लोकप्रियता काय वाटतं व लोकांचा प्रतिसाद मला दोन हजार अकरापासून होतात दोन टर्म तीन टर्म वरिष्ठांच्या निर्णयानुसार थांबलो परंतु आज युवकांचा रेट आहे वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे अंगणवाडीचे प्रश्न असतील युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले अनेक कामे झाली परंतु जी बाकी राहिलेली कामे वार्डाचा विकास ज्यामुळे कुठलेला आहे तो विकास करायसाठी प्रतिबंध करायची आम्हाला गरज भासते त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म फॉर्म दाखल केला आहे उत्तर वार्डापेक्षा हा वार्ड मोठा आहे मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय आपण प्रभावी यंत्रणा वापरतो मुळात वीस वर्षापासून या प्रभागामध्ये असेल या वार्डामध्ये असेल या दोन्ही तिन्ही वार्डा जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगजन संपर्क आहे मित्र परिवार आहे माझे शालेय मित्र मा आहे व अनेक संस्थान कर्मचारी असतील माझी रिक्षा संघटना आहे ज्येष्ठ संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही वीस वर्षापासून कार्यरत आहोत त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीतून सामोरं जाणार आहोत